अगं पोरीनो, सांगायचं तुम्हाला राहूनच गेलं. श्याम दादा कुठे आहेत? श्याम दादा नमस्कार. हे आपलं नमन, आत्ताचं नमन लाईव्ह दाखवत आहेत. श्याम दादा, खूप खूप धन्यवाद. नाव कोणाचं घ्यायचंय?
ओमकार कुले.
ओंकार, ओंकार साहेब, नाव ऐका, युट्यूबच्या माध्यमातून नाव त्यांच्याप्रमाणेच नाव घेते. तर शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम. शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम. राजाराम राजांचे थोरवे आणि तारांचे गोडवे. अहो घोरपडे बंधू थोर ते, घोरपडे बंधू थोर ते आणि धन्य ते हंबीरराव मोहिते. तानाजीने ही लावली आपल्या प्राणांची बाजी आणि धन्य ते मुरारबाजी. अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभान. अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभान. आणि ओंकार साहेब तुमच्यासारखे रसिकजण आहेत आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान, आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान.